हॅलो यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचे माझ्या व्लॉगमध्ये. तुम्ही माझे व्लॉग बघताय ना, शॉर्ट व्हिडिओज पण पाहत जा. मी माझ्या लाईफमधलं सगळं काही तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे फोटोशूट माझ्या फर्स्ट birthday चं होतं. मी काही फोटोज काढले, व्हिडिओज काढले. माझा फर्स्ट birthday थाटामाटात साजरा झाला. तेव्हा मी व्लॉग बनवत नव्हतो फ्रेंड्स, पण आता मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे डेकोरेशन यश मामाने आणि माऊने केले होते. छान आहे ना फ्रेंड्स? मी फोटो स्टुडिओत नव्हतो गेलो, घरीच फोटोशूट केले. कसे वाटते तुम्हाला सांगा. दिमाग लगाया मैंने, मैं बोला मैं नहीं आऊँगा स्टूडियो में, घर पे ही मेरे फोटोज निकाल दो. कितना अच्छा घर है मेरे मामा का, देख लो. तो मैंने सोचा घर में ही फोटो निकालूंगा. आता मी गाणं वाजवतो जरा, डिंग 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 डिंग. आणि कसा दिसतोय फॉर्मल शर्ट मला. आणि ही आणली गाडी माझ्या पणजी आजीने birthday ला गिफ्ट मला. कशी आहे फ्रेंड्स? आणि यश मामाने डेकोरेशन केले. कसे वाटते? वाटतंय की नाही मी समुद्रात चाललोय शिपवर बसून? तर तुम्हाला हा माझा व्लॉग छोटासा कसा वाटला फ्रेंड्स, नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा. Thank you.